मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्तसंवाद अभियानाचा आजचा एकोणीसावा दिवस आणि एकोणीसाव्या दिवशी आम्ही आज सातवी लोकसभा आणि अठरावी विधानसभेमध्ये प्रवेश करत आहोत. Ahmednagar जिल्ह्यात माझ्या समवेत पक्षाचे सर्व म्हणतात की ताई, अडतीस किलोमीटर अलीकडून समृद्धी महामार्ग गेला असता तर जागतिक पर्यटन केंद्र वाढलं असतं. आम्ही ज्यावेळेला वाशिममध्ये जातो त्यावेळेला ते लोक कापूस उत्पादन आणि त्याच्याशी संबंधित प्रक्रियात्मक उद्योगांवर बोलतात. जेव्हा आम्ही हिंगोलीमध्ये पोचतो त्यावेळेला लोक हळद पिकाबद्दल बोलतात किंवा फार्मा इंडस्ट्रीजचे विद्यार्थी आमच्याशी संवाद साधत असतात. जेव्हा आम्ही परभणीमध्ये येतो त्यावेळेला ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी किंवा तिथलं सोयाबीन उत्पादन यावरती लोक बोलत राहतात. काल परवाला आम्ही बीडमध्ये होतो तेव्हा बीडमध्ये लोक ऊसतोड कामगार आणि त्यांच्या प्रश्नांवर बोलत होते. आम्ही Ahmednagar मध्ये ज्यावेळेला आता चर्चा करतोय त्यावेळेला सगळ्यात जास्त तक्रारी कुणाच्या आहेत तर त्या ताबेदारी करणाऱ्या लोकांच्या विरुद्धच्या. या ताबेदारी म्हणजे इतक्या वाढीव झालेल्या आहेत की यातल्या कित्येक लोकांची जेव्हा कागदोपत्री अर्ज आले तेव्हा असं वाटून गेलं की अरे या सगळ्या लोकांचा काय प्रॉब्लेम असेल. आणि अनेकांनी सांगितलं की ताई आमच्यासोबत एकदा चला, मी प्रयत्न करेल, जर आचारसंहिता लागायला वेळ असेल तर या सगळ्या ताबेदारीच्या प्रकरणावरती या सगळ्याच लोकांना एकत्रित करून Ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयावर या संबंधाने एक मोर्चा काढणं आणि जिल्हाधिकारी कार्यालय आणि रेव्हेन्यू यांच्याशी ह्या सगळ्या प्रकरणाच्या संबंधाने बोलून घेणं. एक दुसरं प्रकरण, दुसरा प्रश्न आम्हाला जो जाणवला Ahmednagar जिल्ह्यातला की अनेक लोकांच्या शेतामधून किंवा रिकाम्या जागांमधून आयडिया, वोडाफोन, जिओ, एअरटेल यांचे टॉवर्स उभे केलेले आहेत. जवळपास असे तीनशे लोकांचे अर्ज माझ्याकडे आले की ज्यांच्या शेतामध्ये टॉवर्स उभे केलेत, मात्र त्या टॉवर्सच्या रकमा, त्याचा मोबदला या लोकांना मिळालेला नाही. मोबदला मागण्याची सोय नाही, कारण कंपनीचा जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारांचे या सगळ्या राजकीय नेत्यांशी लागेबांधे आहेत. त्यामुळे राजकीय नेत्यांशी लागेबांधे असल्यामुळे ही लोकं धड आपला न्यायही मागू शकत नाहीत आणि धडपणाने आपल्या काही प्रश्नांवरती ही माणसं बोलूही शकत नाहीत. इथली वाढती गुन्हेगारी त्यावर वेगळं बोलायची गरज नाही, कारण ऐन इलेक्शनमध्ये Shivsena ने आपले दोन शिवसैनिक गमावले आहेत आणि ते निव्वळ आणि निव्वळ या इथल्या दहशत आणि गँगवॉरमध्ये, म्हणजे राजकीय लोकांबद्दल आपुलकी किंवा सुरक्षा वाटण्यापेक्षा मला Ahmednagar मध्ये जे सकाळपासून किंवा कालपासून जाणवतंय त्यामध्ये राजकीय लोकांबद्दल दहशत लोकांना जास्त वाटते, हे फार वाईट आहे. पत्रकार परिषदेमध्ये इथले सगळे मुद्दे सांगत असतानाच मी अजून एक मुद्दा अधोरेखित केला पाहिजे. काल भास्कर जाधव साहेब यांच्या कार्यालयाच्या समोर जो काही प्रकार घडला या प्रकारानंतर भाजपाला फार कंठ फुटला आणि भाजपाने सांगितलं की हे काही बरोबर आहे का, लोकशाही वगैरे, आणि मग त्याने इकडून जाऊ नये का, तिकडून जाऊ नये का. ज्या भाजपाला आता लोकशाहीचा इतका कंठ फुटत आहे त्या भाजपाला तेव्हा काय झालं होतं जेव्हा पत्रकार निखिल वागळेंवर हल्ले झाले होते.
पत्रकार निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी या तिघांनीही आधी एक दिवस आधी भाजप पदाधिकारी धीरज घाटेच्या विरोधात पत्र लिहिलं होतं, पोलीस प्रोटेक्शन मागितलं होतं. पोलिसांनी ना निखिल वागळेंना प्रोटेक्शन दिलं ना धीरज घाटेवर प्री प्रिकॉटरी ॲक्शन म्हणून त्याच्यावरती काही प्रतिबंधात्मक कारवाई केली. म्हणजे ठरवून भाजपवाल्यांनी त्यांना मोकाट सोडून दिलं. मला आश्चर्य वाटतं की या सगळ्यांवर गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींची प्रतिक्रिया जेव्हा वागळे प्रकरणावर विचारली तेव्हा ते सांगत होते की कुणीही जरा बोलताना संयम राखला पाहिजे, ही पद्धत नाही आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी व्यक्त होऊ नये. परंतु तेच गृहमंत्री देवेंद्रजी कालच्या प्रकरणावर बोलताना मात्र त्यांना लोकशाहीबद्दल बोलवण्याचा अचानक अचानक त्यांना आठवण झाली. हे फार विशेष आहे. म्हणजे या वेळेला मात्र त्यांना नारायण राणे आणि नितेश निलेश राणे या पितापुत्रांची जी एकूण भाषा आहे ती अजिबात वावगी वाटली नाही, ती वाटणार नाही. कारण राणेंना बोलण्यासाठीच ठेवले आहे याचा फडणवीसांना बकऱ्यापैकी कल्पना आहे. परंतु आम्ही हे स्पष्ट केले पाहिजे, काल जी काही घटना झाली त्या घटनेच्या संदर्भाने गेल्या चार आठ महिन्यामध्ये नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे हे ज्या पद्धतीची मुक्ताफळं उधळत आहेत, ज्या पद्धतीची अत्यंत बाह्यात आणि निम्नतम स्तर गाठणारी वक्तव्य त्यांच्याकडून येत आहेत, ती पाहता लोकांचा जनक्षोभ कमालीचा वाढला आहे. विशेषतः गेल्या चार पाच दिवसांपूर्वी त्यांनी मराठा समुदायाबद्दल केलेले वक्तव्य आणि मराठा आंदोलकांबद्दल वगैरे, आणि मग त्याने इकडून जाऊ नये का तिकडून जाऊ नये का, ज्या भाजपाला आता लोकशाहीचा इतका कंठ फुटत आहे त्या भाजपाला तेव्हा काय झालं होतं जेव्हा पत्रकार निखिल वागळेंवर हल्ले झाले होते. पत्रकार निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी या तिघांनीही आधी एक दिवस आधी भाजप पदाधिकारी धीरज घाटेच्या विरोधात पत्र लिहिलं होतं, पोलीस प्रोटेक्शन मागितलं होतं. पोलिसांनी ना निखिल वागळेंना प्रोटेक्शन दिलं ना धीरज घाटेवर प्री प्रिकॉटरी ॲक्शन म्हणून त्याच्यावरती काही प्रतिबंधात्मक कारवाई केली. म्हणजे ठरवून भाजपवाल्यांनी त्यांना मोकाट सोडून दिलं. मला आश्चर्य वाटतं की या सगळ्यांवर गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींची प्रतिक्रिया जेव्हा वागळे प्रकरणावर विचारली तेव्हा ते सांगत होते की कुणीही जरा बोलताना संयम राखला पाहिजे, ही पद्धत नाही आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी व्यक्त होऊ नये. परंतु तेच गृहमंत्री देवेंद्रजी कालच्या प्रकरणावर बोलताना मात्र त्यांना लोकशाहीबद्दल बोलवण्याचा अचानक अचानक त्यांना आठवण झाली. हे फार विशेष आहे. म्हणजे या वेळेला मात्र त्यांना नारायण राणे आणि नितेश निलेश राणे या पितापुत्रांची जी एकूण भाषा आहे ती अजिबात वावगी वाटली नाही, ती वाटणार नाही. कारण राणेंना बोलण्यासाठीच ठेवले आहे याचा फडणवीसांना बकऱ्यापैकी कल्पना आहे. परंतु आम्ही हे स्पष्ट केले पाहिजे, काल जी काही घटना झाली त्या घटनेच्या संदर्भाने गेल्या चार आठ महिन्यामध्ये नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे हे ज्या पद्धतीची मुक्ताफळं उधळत आहेत, ज्या पद्धतीची अत्यंत बाह्यात आणि निम्नतम स्तर गाठणारी वक्तव्य त्यांच्याकडून येत आहेत, ती पाहता लोकांचा जनक्षोभ कमालीचा वाढला आहे. विशेषतः गेल्या चार पाच दिवसांपूर्वी त्यांनी मराठा समुदायाबद्दल केलेले वक्तव्य आणि मराठा आंदोलकांबद्दल केलेले वक्तव्य हे अत्यंत दुर्दैवी आहे, लोकांच्या भावना संतप्त प्रक्षुब्ध करणारे आहे. त्यामुळे कालची जी घटना घडली ती अत्यंत सहज स्वाभाविक प्रतिक्रिया आहे. राणे पिता पुत्रांनी जर आपल्या भाषेला आवर घातला नाही तर काल चिपळूण गुहागरमध्ये जी घटना घडली ती घटना महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरात जिल्ह्यात घडू शकते, याची राणे पिता पुत्रांनी आणि त्यांचा रिमोट ज्या भाजपाई नेते फडणवीस साहेबांच्या हातात आहे यांनीही लक्षात घ्यावं की आपल्यामुळे सामाजिक सौहार्द बिघडणार नाही. कारण आमचा स्पष्ट आरोप नाही, आमचं ठामपणे म्हणणं आहे की जाणीवपूर्वक महाराष्ट्रातला सामाजिक सौहार्द बिघडवण्याच्या दृष्टीने टीम देवेंद्र आणि टीम भाजपा यांच्याकडून राणे, राणा, कंबोज, सदावर्ते यांच्यासारखी ही जी सगळी ब्रिगेड आहे ही ब्रिगेड निव्वळ आणि निव्वळ महाराष्ट्राचा सामाजिक सौहार्द बिघडवण्यासाठी वापरली जाते. सो त्यावरती सुद्धा त्यांनी लक्ष द्यायला हवं, काळजी घ्यायला हवी. काही अजून काही एक प्रश्न काल विचारला जात होता, त्याचं उत्तर एकत्रितपणे सगळ्यांना द्यायला हवं की <clears throat> Rahul नार्वेकरांनी जो काही निकाल दिला या निकालानंतर पवार साहेबांच्याकडून पक्ष आणि चिन्ह काढून घेतलेलं आहे, मग आता निवडणुकांचे काय होईल? तर मी एकदा पुन्हा एकदा सांगितले पाहिजे, प्रतिकांचे राजकारण हे नक्कीच महत्त्वाचे असते. एखाद्या राजकीय पक्षाचं चिन्ह किंवा नाव हे महत्त्वाचंच असतं त्या त्या पक्षांच्यासाठी, परंतु प्रतिकांच्या राजकारणापेक्षा सुद्धा अधिष्ठानाचं राजकारण फार मोठं असतं आणि राहुल नार्वेकर या व्यक्तीला अधिष्ठान कशाशी खातात हे माहीत नाही. दहा पक्ष फिरून आलेल्या राहुल नार्वेकरांकडून आम्ही अधिष्ठानाच्या राजकारणाची सुतराम दंगल पेटवण्याचा प्रयत्न केला. हिंदू मुस्लिम दंगलीमध्ये पुसेसावळी असेल, माळशिरस असेल, अकोला असेल, Ahmednagar, संभाजीनगर, मीरा भाईंदर अशा अनेक ठिकाणी जाणीवपूर्वक चिथावणीखोर भाषा नितेश राणे आणि भाजपच्या काही काही लोकांकडून आली, परंतु मुस्लिम भावंडांनी संयम दाखवला आणि त्या दंगली झाल्या नाही. पण दंगल झालीच पाहिजे असं ज्यांना वाटतंय त्यांनी ठरवून मग नितेश राणे थोडेसे बाजूला ठेवून गुणरत्न सदावर्ते आणि इतर लोकांना पुढे आणलं आणि मराठा ओबीसी वाद लावायचा प्रयत्न केला. त्यामुळे आत्ता ज्या दंगली होत आहेत, मी म्हणून म्हटलं की सामाजिक सौहार्द बिघडवण्याला शिंदे फडणवीस कारणीभूत आहेत, ते ठरवून सामाजिक सौहार्द बिघडवत आहेत.
शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे दिल्लीमध्ये, त्यांच्यावर म्हणजे एक एक वेळेस भारत पाकिस्तानच्या सीमेवर एवढा बंदोबस्त नाही, एवढी परिस्थिती भयानक दिल्लीच्या सीमेवर करून ठेवली आहे.
मला आनंद आहे की हे पत्रकार स्वतः मान्य करतात की भारत पाकिस्तानच्या सीमेवर जेवढा बंदोबस्त नाही तेवढा इकडे आहे. याचा अर्थ आमच्या भारतातल्या शेतकऱ्यांना शत्रू राष्ट्रापेक्षा सुद्धा वाईट वागणूक आमचंच सरकार देत आहे. जे सरकार आम्हा आमच्या शेतकऱ्यांच्या रस्त्यात खिळे ठोकतंय अशा सरकारकडून आम्ही काय किसान कल्याणकारीच्या अपेक्षा कराव्या? आम्हाला फक्त एवढंच कळतंय, पहले लढे थे गोरों से, अब लढना है चोरों से. आणि इथला शेतकरी लढत राहील. ओके.
बारामतीमध्ये अ, सुप्रिया सुळेच्या विरोधात सुनेत्रा पवार उमेदवारी करणार असल्याचं.
नाही, मला असं वाटतं की याच्यावर मी प्रीमॅच्युअर कुठले स्टेटमेंट देऊ नये, कारण सुनेत्रा वहिनी असतील किंवा सुप्रियाताई असतील, ही सगळी माणसं, पवार कुटुंब एक एक वेगळी गोष्ट आहे, राजकारण एक वेगळी गोष्ट आहे आणि अजून या सगळ्यांना फार वेळ आहे, पुलाखालून बरंचसं पाणी जायचं आहे, त्यामुळे आत्ता याच्यावरती फार काही स्टेटमेंट करावे असं मला अजिबात वाटत नाही. निश्चितपणे अजून एक आठ ते दहा दिवसामध्ये आपल्याला बऱ्यापैकी लोकसभेच्या जागा वाटपांचं चित्र स्पष्ट झालेलं दिसेल. माझ्या माहितीप्रमाणे आता एक ऐंशी टक्के जागा वाटपापर्यंतची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
हे अजित पवार म्हणताय, बारामतीत माझ्या विचारांचा खासदार जर निवडून आला तरच मी विधानसभेला निवडून येईन, तुम्ही जर साथ दिली नाही तर मी माझे उद्योगधंदे बघेन.
दादा मागे असं म्हणाले होते की ते शेतात जाणार आहेत म्हणून. असो, मला त्यावर काही फार टिप्पणी करायची नाही. आणि हो, अजून एका मी याला जोडून पत्रकारांना सांगितलं पाहिजे, कारण पत्रकार असं म्हणतात की ताई तुम्ही जसं शिंदे गटावर बोलता तसं तुम्ही अजितदादा गटावर का बोलत नाही? तर मी त्याचं स्पष्ट स्पष्टीकरण देते. घरचं झालं थोडं व्यायानं धरलं गोडं, तुमचे पाहुणे तुम्ही बघा, आमचे पाहुणे आम्ही बघू, हे की नाही? म्हणजे पवार साहेबांचे जे प्रवक्ते असतील ते अजितदादांवर काय टिप्पण्या करायचे ते करतील. आम्ही आम्हाला जे बोलायचं आहे ते आमच्याकडून जे गेलेले आहे, ज्यांनी आमचा विश्वासघात केलेला आहे, त्या चाळीस लोकांवर आम्ही बोलणं जास्त पसंत करू.
अ, राज ठाकरे महायुतीत येणार असल्याची चर्चा होती.
नाही, जाऊ देव, एखाद दुसरा आमदार असलेल्या माणसांबद्दल बोलू नये आपण, फार महत्त्व देऊ नये. Thank you, thank you so much.
Pankaja मुंडेंना तुम्ही शिवसेनेमध्ये येण्याचं आमंत्रण देणार?
पंकजाताईंना मी सहर्षपणे शिवसेनेत येण्याचं जाहीर आमंत्रण आधी दिलेलं आहे. तुमची इच्छा असेल तर अजून एकदा देते, पण पंकजाताईंना स्वतःला असं वाटलं पाहिजे की त्यांच्यावर अन्याय होतोय, कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा सुद्धा अन्याय सहन करणारा अधिक मोठा गुन्हेगार असतो. ताई अन्याय का सहन करताहेत हा मला प्रश्न पडलाय. ताईंनी तो अन्याय झुगारून दिला पाहिजे. देवेंद्र फडणवीसांच्या सोबत जर तुलना केली तर निश्चितच काकणभर अधिक पंकजाताईंची लोकप्रियता महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु एका ओबीसी नेत्याला जाणीवपूर्वक, कारण आधी देवेंद्र फडणवीसांनी विनोद तावडेंना त्रास दिला, पण तावडे त्यांच्या तावडीतनं सुटले आणि दिल्लीला गेले. मग त्यांनी बावनकुळेंना त्रास दिला. आता बावनकुळे अक्षरशः क्रमांक एकची भाटगिरी करत आणि स्तुती पाठक होत देवेंद्रजींशी जुळवून घेत आहेत. तिसरा त्रास त्यांनी चंद्रकांत पाटलांना द्यायला सुरुवात केली. त्यांच्या जाचाला कंटाळून एकनाथ खडसे साहेब बाहेर पडले. म्हणजे फडणवीसांचं असं झालंय की घरची राहिली उपाशी आणि काँग्रेस राष्ट्रवादी तुपाशी, असा काहीतरी कार्यक्रम देवेंद्रजींनी सुरू केलेला आहे. आणि या सगळ्यांमध्ये एक एक नेता, भाजपचा एक एक नेता संपवण्याचं पाप देवेंद्रजींनी केलंय. मला वाटतं पंकजाताईंनी जब जागो तब सवेरा म्हणत लवकरात लवकर निर्णय घ्यायला हवा. Thank you. वर आपण अजिबात टिप्पणी करू नये असं मला वाटतं.
वांद्रे येथील रेशमेची जमीन अ, अदानींना अ, देण्यात आली आहे. जसा आरोप झाला होता त्याचप्रमाणे झालं काय?
वांद्रे रिक्लम रिक्लमेशनची जी जागा आहे ही जागा खरं तर याच्या संबंधाने सन्मान्य पक्षप्रमुखांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोर्चा काढला होता. महाविकास आघाडीच्या नेत्या आणि काँग्रेसच्या मुंबई प्रदेशच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड या मोर्चाला आमच्यासोबत होत्या आणि तेव्हाही आम्ही म्हटलं होतं की ही जागा आम्ही अदानी अंबानीच्या घशात जाऊ देणार नाही. परंतु ज्या पद्धतीचा आरोप झालेला होता की पेनॉल्टी अमाऊंटची आहे, पेनॉल्टी अमाऊंटपेक्षा जास्तीच्या अमाऊंटचं टेंडर माझ्या माहितीप्रमाणे अदानी अंबानींनी भरलेलं आहे आणि त्या टेंडरच्या नंतर ही वांद्रे रिक्लमेशनची जी जागा आहे ती जागा आता पुन्हा त्यांना द्यावी असा कोर्टाचा निर्वाळा आहे. एका अर्थाने मला असं वाटतं की ज्या कामासाठी म्हणून शिंदे फडणवीस यांना सरकारमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाच्या जागा दिलेल्या आहेत ते ती जागा ते ते काम चोखपणे बजावत आहेत. एकेकाळी आम्ही ऐकलं होतं सब भूमी गोपाल की, आता अडचण अशी आलेली आहे सब भूमी अदानी की. ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे, मोदीजींनी ठरवून घेतलंय की गोरगरिबांना काही मिळो की न मिळो, मात्र सगळ्या प्रकारे त्यांच्या मित्रांना मदत झाली पाहिजे आणि फडणवीस असतील किंवा शिंदे साहेब असतील हे दोघे या राज्याचे कर्ते धरते असे वागण्यापेक्षा ते गुजरातचे मुनीम म्हणून वागत आहेत, हे जास्त वाईट आहे.
अ, मराठा आंदोलनाची सरकारला कुठेतरी धास्ती पडली आहे.
हे अजित पवार जातोय.
शिवनेरी किल्ल्यावरती जो कार्यक्रमाचं अ, सभेचं ठिकाण आहे त्याच्यामध्ये बदल करण्यात आला, काय सांगाल?
नाही, मला असं वाटतंय की त्यांना धास्ती पडली की नाही याहीपेक्षा माझी अपेक्षा असेल की त्यांनी मराठा समुदायाच्या भावनांशी खेळू नये. वारंवार ते ज्या पद्धतीने एक टोलवाटोलवी करत आहेत, तारखांवर तारखा देत आहेत, रोज नवी तारीख देतात. खरं तर त्यांनी स्पष्टपणे मराठा समुदायाला हे बोललं पाहिजे की आम्ही तुमच्याशी खोटं बोललो. मान्य केलं पाहिजे त्यांनी की आम्ही तुमच्याशी खोटं बोललो, आरक्षण देणे हे राज्य सरकारच्या हातात नाही हे त्यांनी स्पष्ट केले पाहिजे. परंतु त्यांच्या हातात एक गोष्ट नक्की आहे की त्यांनी जर ठरवले तर पवार, शिंदे, फडणवीस या त्रयींनी एकत्रित बसून जर एक रिझोल्युशन समजा असेंब्लीमध्ये पास केलं आणि ते रिझोल्युशन जर पार्लमेंटला पाठवलं तर पार्लमेंट नक्की यामध्ये निर्णय घेऊ शकते. कारण मी पुन्हा पुन्हा सांगते की according to article three sixty eight C reservation policy जी आपल्याकडे सांगितलेली आहे, विशेषतः स्पेशल अमेंडमेंटची जी पॉलिसी सांगितलेली आहे ती आर्टिकल थ्री सिक्स्टी एट सीमध्ये जी सांगितलेली पॉलिसी आहे त्यानुसारची स्पेशल ॲब्सोल्यूट मेजॉरिटी जी थ्री सेवन्टी टूची मेजॉरिटी आहे ती थ्री सेवन्टी टूची मेजॉरिटी आज घडीला फक्त आणि फक्त भाजपाकडे आहे. राज्यसभेतली मेजॉरिटीसुद्धा कधी नव्हे ते शंभरपेक्षा जास्त खासदार भाजपाकडे आहेत. त्यामुळे जर भाजपाची इच्छाशक्ती असेल तर हे होऊ शकतं, पण अडचण अशी आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांना आरक्षण प्रश्न सोडवायचा नाही. मुळात महागाई, बेरोजगारी, महिला असुरक्षा, शेतकरी या बेरोज कंत्राटी भरती या सगळ्या प्रश्नांवर सपशेल अपयशी ठरलेल्या सरकारला कुणी प्रश्न विचारू नयेत म्हणून त्यांना मराठा ओबीसी वाद लावून द्यायचा आहे. देवेंद्र फडणवीस साहेब हे ठरवून मराठा ओबीसी वाद लावत आहेत असं आमचं म्हणणं आहे. यामध्ये त्यांना ओबीसींची सुद्धा अजिबात काळजी नाही. ओबीसींची काळजी जर देवेंद्रजींना असती तर ओबीसी आरक्षणावर गंडांतर येऊ दिलं नसतं. एक, ओबीसींच्या राजकारणाची, ओबीसीच्या राजकीय नेतृत्वाची त्यांना काळजी असती तर अशोकराव चव्हाणांना निमंत्रण देण्यापेक्षा ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांना त्यांनी राज्यसभेची उमेदवारी दिली असती. परंतु एकेकाळी ज्या गोपीनाथ मुंडे साहेबांची बॅग वागवायचे फडणवीसजी, देवेंद्र फडणवीस लिटरली गोपीनाथ मुंडेंची बॅग सांभाळायचे, तेच फडणवीस आता त्याच मुंडे साहेबांच्या कन्येचं राजकारण समूळ संपवू पाहतात. ही सूडबुद्धी आहे आणि ओबीसी हे उघड्या डोळ्यांनी बघत आहे.
सरकारमधील नारायण राणे असो किंवा छगन भुजबळ असो, हे जाणीवपूर्वक महाराष्ट्रात वाद पेटवत असं वाटतं तुम्हाला?
जाणीवपूर्वक नाही, ठरवून. सध्या महाराष्ट्रात ज्या दंगली किंवा जे काही दिसत आहे, माझं असं म्हणणं आहे की या सरकार प्रायोजित दंगली आहेत. बारसू रिफायनरीवरच्या आंदोलकांवर झालेला लाठी हल्ला असेल.